रात्री आम्ही झोपलो बघा राजस्थान ढाब्यावर दावसपेठला.
आता निघायचं तीन वाजता बघा झोपलो येऊन, आता सात वाजले दोरीत निघायचं आहे, कारण पुण्याला काय बी करून उद्या पोचवायचं, उद्या गाड्या खाली करायच्या बघा. दावसपेठचा आपला आहे बघा जिओचा पंप, आपण इथं कायम डिझेल टाकतो बघा. इथं आल्यानंतर टाकी फुल असते बघा. आपण बघा पोचलो होतो तुमकुर टोल नाक्यावर, मग काय चहा प्यायला थांबायचं होतं. आपल्याला बघा इंट्रा बी थांबली होती आपल्या गाड्या बघून. आपल्याला बघा भेटलं तर लातूरचं जोडदार, आम्ही तर काय सोबतच आहे. त्यात बघा आपण जेव्हा पंपात पोचलो तर आपल्याला करायची टाकी फुल. मग
मग काय बघा की लावली की मग फुल करायला म्हणलं एकदाशी करा फुल, कारण गाडी म्हणते मालक मला भुका लागल्यानंतर आपल्याला लागतं बघा जेवण जादा. मग काय म्हणलं खा बाया तुला काय खायचं असलं तर, पण इकडं काटा ऐकला डोक्याचं बघा काळी झालती बघा, कारण गाडीनं चालू केलं खायला का मग सुट्टी नसते हो.
डिझेल चाकायचं म्हणलं बघा अंगावर काटे
दहा हजाराचं खाते दणक्यात बघा, दहा अकरा हजार रुपये तर बसतंच बघा. मग त्यामुळे इकडं बघा लय टेन्शन येतं. मग आकडा किती वर होतो काय सांगता येत नाही, तरी पण नऊ दहा हजारच्या आसपास बसेल बघा, बसलं तेवढं. मग काय म्हणलं सांडूस तर फुल करा म्हणलं, म्हणजे टेन्शन नाही परत पुण्यापर्यंत जाऊस तर. मग काय त्यांनी बघा सांडूस तर फुल केलं या, ते बी सुट्टी देत नाही ते बाया बस हो गया तर म्हणलं भरा मग आता काय भरताय तर फुल. मग आज गाड्या सोबत होत्या त्यामुळे लावलंय बघा नियोजन. मग आलो कोंबड्या घ्यायला बघा, या अंड्याची कोंबडी घेतली आहे द्या म्हणलं एक कोंबडी. मग काटा म्हणलं लावा दणका, मग बावान केले तोडा चालू बघा, बारीक बारीक पीस म्हणलं कर बाया आमच्या इकडं गाडीत म्हणलं काय तोडायला काय सिस्टीम नाही म्हणलं, केला आणि दणका लावा म्हणलं आता कुठं थांबवून आपलं लावायचं नियोजन बघा कडकमध्ये.
आपण घेतलेला आहे बघा चिकन, आज लावणार आहे नाश्त्याच्या जागेवर नियोजन खट्टमध्ये. आता आपण घेतलेला आहे बघा चिकन, आणि आता आपल्याला कांदा टमाटे घ्यायचे होते. मग आपलं आहे बघा नियोजन नाश्त्याच्या जागेवर आज चिकन दणका लावायचा आहे, परत जेवण करायचं नाही, सुट्टी नाही आज, कारण तीन गाड्या जोडत असल्यामुळं हे नियोजन केले बघा आम्ही. तीन संघ गाड्या होत्या लावले रस्त्यालाच नियोजन दणकावून बघा. की संघ असलं का असं नियोजन असतं बघा, सुट्टी नाही रस्त्यालाच.
तोपर्यंत इकडे जोडदाराला सांगितलं बा कांदा आपलं टमाटा कापायला. मग काय त्यांनी केली की सुरुवात. मग सुट्टी नसते, आम्ही रस्त्याकडेलाच नियोजन लावलं होतं हायवे शेजारी सर्व्हिस रोडला. म्हणलं तोपर्यंत आपलं मटण धुवून घ्यावं. मग काय लावून ठेवला की मसाला बघा थोडा. मग तोपर्यंत आपलं बघा कांदा टमाटा कोथिंबीर चिरून झालती. मग काय आपल्याला मारायचं होतं चिकन बनवायचं आपल्याला बघा मान भेटला होता. मग काय म्हणलं आपण सुट्टी देत नसतो, मग आपलं आपल्या हिशोबाने बनवत असतो म्हणलं, सातारा पद्धतीने म्हणलं बनवतो म्हणलं खावा म्हणलं. मग ते म्हणत होतं तसं नको म्हणत होतं आमच्या पद्धतीने बनवू. नाही नाही म्हणलं आता मला बनवायला सांगितलं म्हणल्यानंतर म्हणलं माझ्या पद्धतीने बनवणार आहे. मग काय बघा आपल्या पद्धतीने बनवायला चालू केलं की मग. मग काय बघा तेवढ्यात आपलं आलं तर चिकन शिजत, पण चिकन काय शिजत नव्हतं. एक तास जर झाला का चिकन शिजना आपलं. बाकी बघा सगळं भात बीत बनवून झालं सगळं झालं. कोंबडी कडकनाथ सारखी त्यामुळे शिजतच नव्हतं लवकर बघा.
असं बघा लावले तिघे जण जोडात असल्यामुळे नियोजन लावलेलं आहे रस्त्याकडे. हायवेला कडेला असतं, सुट्टी नसते आपल्याकडे. हायवे बिवे काय चालत नाही बघा. नियोजन लावायचं म्हणलं का कुठे लावायचं आहे, असं नियोजन असतं. तेव्हा तर इकडे बाबा भाऊ झोपले तर
तेवढ्यात आपलं सगळं झालं. बंग काय घेतलंय बघा आपण जेवण करायला बघा.
हे असं लावावं लागतं नियोजन हायवेला, सुट्टी नसते मग. संघ गाड्या जोडत असल्या विषय नाही. शर्ट अडकून टाकलाय तिकडं. पुन्हा आणली होती बघा अंड्यावरची कोंबडी, कडकनाथ सारखा माल आहे. झाला स्टॉपचा विषय झाला.
आपला जोडदार बघा तिकडून भरून यायचा होता, चालला होता कोईमतूरला.
पाणी आहे, पाणी दोन बॉक्स आहेत शिल्लक अजून.
मग काय म्हणलं चिकन बनवलेलं आहे बघा शिल्लक आहे, मग या म्हणलं होतं मग थांबतो कुठं तर मध्ये.
पाणी आपल्याला दुसरं चालत नाही माहित आहे ना,
मग काय तेव्हा थांबलो होतो बघा रस्त्याकडलाच, तेवढ्यात गाडी आली बघा.
पाणी दुसरं चालत नाही आपल्याला माहित.
मग काय म्हणलं आपलं नशिबात आहे म्हणलं, म्हणलं खाऊन जावा चिकन. मग
इकडं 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 इकडून जा की.
बरं थोडं पाणी द्या आधी. म्हणून मी बाटली आणत होतो का नाही?
ठीक आहे तिथं तिकडं आहे पेड.
प्यायचंच आहे.
हे रे आपला जोडीदार आलेला आहे बघा. गडी हल्ला तर विजापूर मधनं नशिबात गाड्या आहे चिकन खायचं.
अनिलचा आहे.
गडी बरोबर टायमिंगला आलाय बघा.
होय रे, अनिलचा फोन आला, अनिलचा.
हा ते तशीच असते ना, कडक असते ना.
हा, कडक असते.
हा गडे गडे म्हणतोय शिजली ना, काय बोलायचं.
बिगर शिजलेली घातली.
चेन्नईला दोरी चाललाय बघा. आलता नशिबात होतं गाड्या आपलं चिकन बिकन भेटलेलं आहे.
हो, तुऱ्याची कोंबडी बिन शिज बिगर शिजलेली चारली मला.
नाही रे, कडकनाथ तशीच असते, कडकनाथ तशीच असते.
तर आजच्यासाठी एवढंच भावानो. आपला व्हिडिओ आवडला असला तर शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करून जावं लागतंय बघा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच भावानो. आपला व्हिडिओ आवडला तर शंभर टक्के लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून जावं लागतंय बघा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा.